श्री स्वामी समर्थ. मी वैशाली तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही काल गेलो आहोत डी मार्टमध्ये. तर डी मार्टमधून आम्ही गेलो होतो, तर किराणा अजून भरायचा बाकी आहे. आणि या स्वामिनीचा बघा कसा गटाणा होतो व्हिडिओमध्ये यायचा. यायचं आहे का तुला? हाय कर का सगळ्यांना? हाय कर, हाय कर, हाय बोल, हाय हाय बोल, हाय. ही बघा, ही आहे माझी भाची, दुपारी आली ती. कुठून आली तू?
आंबिवलीमधून.
हा का? बघा, तिला स्वामिनीची आठवण आली ना, मग ती येते स्वामिनीला भेटायला. बघा अशी आली. हं, ये हाय कर का स्वामिनी, हाय कर, हाय कर बेटा, सगळ्यांना हाय कर, हाय. तर तुम्हाला दाखवते बघा काय काय आणलं डीमार्टमधून आम्ही. हे बघा काय काय आणलं डीमार्टमधून. चादर आणली, बेडशीट आणली गादीवर, स्वामिनीच्या पप्पांची चॉईस ही. हे स्वामिनीला डायपर, चहा पावडर, बिस्किट पुढे फोडले बघा, दोन आईंना दिले, बाकी तीन आम्हाला ठेवले. हे बिस्किट आणलं, हे पापड, गूळ, डाळ, तेल, मुगाची डाळ, पोहे, स्वामिनीला घी. तुझं आहे खा. पापड, हे बघ पोंगे आणले तुला, पोंगे, शेंगदाणे, तेलाच्या पिशव्या, ह्या तेलाच्या पिशव्या, हे सेंदा नमक खातो आम्ही, सेंदा नमक चांगलं असतं डायबिटीजच्या माणसासाठी, चांगलं असतं, चांगलं असतं खायला. ही डाळ, उडदाची डाळ, साबण, बाकी साबण ठेवून दिले वाटतं ना, तांदूळ त्या ठेवलं वाटतं ना.
हम्म.
हां, साखर, ही साखर काढली बघा सकाळी. अरे पैसे सापडले मला पिशवीमध्ये, पन्नास रुपये सापडले. अरे वा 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 वा, पैसे सापडले मला. हे कम्फर्ट स्टॉप करत.
मामी, काय जेवण बनवलंय?
आज शेंगदाण्याचं बट्ट, मस्त असं भात, आणि आईंना भाकर लागते ना, आईंसाठी भाकर केली.
हां.
मस्त असं बट्ट केलं हिरव्या मिरचीचं. बट्ट आवडतं ना मला, आईंना, सगळ्यांना आवडतं. आणि स्वामिनीला आहे हे दाखव बटाट्याची भाजी. स्वामिनीला आहे बघा बटाट्याची भाजी, पप्पाच्या डब्याला केली होती मग तिला काढली मी थोडी भाजी. टॉक कर.
Stand up, stand up. हाय कर, हाय.
अजून गलमल गलमल आ शामू आ, लाजली तू शामू. स्टँडअप, हाय कर, हाय हाय हाय. हा गलमल गलमल शामू आ शामू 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 गलमल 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 गा गलमल गलमल. का रे शामू, का रे शामू?
थांब, तिकडनं तिला पळवत आणायचं. पळा. या जेवायला. हे बघा, हिला भाकर नाही आवडत, भात आणि भाजी खाते बघ, बट्टन भात खाते. हे ही बटाट्याची भाजी, हे मुरमुरे, हे चणे, ही बटाट्याची भाजी, काकडी, चपाती, भाकर, भात. हे बाजूची भाभी आहे ना, त्यांचा रमजान चालू आहे ना, त्यांनी दिलं हे सगळं. मुरमुरे, भजे पण दिले होते ना, भजे संपले वाटतं. हां, भजे यांनी गरम गरम खाऊन घेतले. इकडे स्वामीने बसले बघा, जेवायला दे म्हणते बाई.